जय श्रीराम. मी शिवरूपानंद स्वामीजी, अखिल भारतीय संत समिती मंत्री, कोकण प्रांत. अ, अलीकडच्या काळामध्ये ठाणा ग्रामीण आणि सिटीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात अ, ज्या गोहत्या होत होती त्याबद्दल अलीकडच्या काळामध्ये बदलापूरसारख्या ठिकाणी जी अत्यंत प्रचंड प्रमाण मोठ्या पद्धतीनं जी गोहत्या होत होती त्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासनानं अत्यंत उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे. आणि अ, आमच्या ठाण्याचे एस पी साहेब स्वामीसाहेब असू देत अ- अथवा सी पी साहेब डुंबरे साहेब असू देत, यांनीसुद्धा अ, अत्यंत मना मनापासून अ, ती कारवाई केलेली आहे. अ, आणि त्यामुळं मी ह्या सी पींचे आणि एस पी साहेबांचे दो आणि सकल पूर्णपणे आमच्या ग्रामीणमधल्या स सर्वच पोलिसांचे मी मनापासून आभार व्यक्त करत आहे, धन्यवाद देतो आणि त्यांना अ, शुभेच्छाही देत आहे. महाराष्ट्र सरकारने अ, अलीकडच्या काळामध्ये विशेष म्हणजे तिथं जे कत्तलखाने चालू होते ते कत्तलखाने पूर्णपणे बंद करून ते लॉक केलेले आहेत. त्यामुळं महाराष्ट्र सरकारचं सुद्धा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आहे. गोसेवा ही परमो धर्म. आमच्या सकल हिंदू समाजाने सुद्धा विश्व हिंदू परिषद, आर एस एस, बजरंग दल आणि अखिल भारतीय संत समिती, सकल हिंदू समाजाने चांगल्या पद्धतीने जागरूक राहून अ, पोलिसांना विशेष म्हणजे सहकार्य करावे ही सर्वांना मी विनंती करीत आहे. पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्र सरकारचं मी धन्यवाद व्यक्त करत आहे. जय श्रीराम.